किचनमध्ये किंवा घरातली साफसफाई करायला जे मायक्रोफायबरचं कापड असतं ते खूपच कामी येतं. तर याचा आपण कोणत्या कोणत्या पद्धतीने वापर करू शकतो ते आज आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण याचा वापर किचनमध्ये करतो आहे. तर इथे मी गॅस साबणाने स्वच्छ असं घासून घेतला आहे. आता जे मायक्रोफायबरचं कापड आहे ते घेतलं आहे, त्याने बघू शकता तुम्ही गॅस छान असा पुसला जातो आहे. गॅसवरती थोडं देखील पाणी राहत नाही. आपण जर साधं कापड वापरलं किंवा कॉटनचं जरी वापरलं तरी पण यावरती पाण्याचे डाग दिसतात किंवा पाणी जे आहे ते पूर्णपणे निघत नाही. अशा प्रकारे गॅस पुसला की पूर्णपणे पाणी निघाले, बघू शकता तुम्ही. आणि जो गॅस आहे तो एकदम चमकायला लागला आहे किंवा जे पाण्याचे थोडे थोडे डाग दिसतात, म्हणजे थोडंसं ओलं राहिलं की तसं बिलकुल पण या कापडामुळे दिसत नाही. अगदी चकचकीत असा आपला गॅस पटकन असा स्वच्छ होतो. गॅस साफ करताना आपल्याला आधी स्वच्छ घासून घ्यायचा आहे आणि मग कोरड्या कापडाने आपल्याला पुसायचा आहे गॅस. जे मायक्रोफायबरचं कापड आहे ते ओलं करायचं नाही आहे. तर बघू शकता गॅस मस्त असा छान चमकायला लागला आहे. तुमचा जो गॅस आहे तो असा छान असा राहील, त्यावरती बिलकुल पण डाग दिसणार नाहीत. आता पुढचा वापर आहे तो म्हणजे आपल्या घरातले जे भांडे असतात ते घासून झाल्यानंतर कोरडं करण्यासाठी तुम्ही हे कापड वापरू शकता. या कापडामध्ये पाणी शोषायची भरपूर अशी कॅपॅसिटी असते, त्यामुळे आपले जे भांडे आहेत ते एकदम पटकन असे कोरडे होतात आणि त्यावरती पाण्याचे डाग दिसत नाहीत. तर बघू शकता तुम्ही, मी जो ओला ग्लास आहे तो या कापडाने पुसून घेतला आहे आणि कोरडा झाला की तो एकदम छान असा चमकायला लागला आहे. साध्या कापडाने भांडे जर पुसले तर पटकन कोरडे होत नाहीत, त्यामुळे यावरती डाग दिसू शकतात. तर तुम्ही या कापडाचा वापर करू शकता. त्यानंतर ज्या आपल्या घरातल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात त्या पुसण्यासाठी तुम्ही या कापडाचा वापर करू शकता. तर कोरडं कापड घ्यायचं आहे किंवा अगदी थोडंसं पाण्याचं हात लावून तुम्ही याला वापरू शकता. तर बघू शकता मी ओ टी जी पुसून घेते, अगदी स्वच्छ असा निघतो आहे. मी कापड जे आहे ते एका कडेने थोडंसं ओलं करून घेतलं आहे, म्हणजे ओ टी जीवरती काही डाग वगैरे लागलेले असतील तर तेही निघतील आणि जे कोरडं कापड आहे साईडला त्याने आपण पुसून घ्यायचं आहे. हे जे कापड आहे ते एकदम सॉफ्ट असं असतं, त्यामुळे जरी आपण काचेवरती किंवा आरशावरती याला घासलं तर त्याला स्क्रॅचेस वगैरे पडत नाहीत. आपल्या ज्या वस्तू आहेत त्या छान अशा दिसतात. तर मी जी ओ टी जीची काच आहे ती पण यानेच पुसून घेते आहे. त्याचबरोबर टी व्ही देखील तुम्ही पुसू शकता, यावरती स्क्रॅचेस वगैरे येणार नाहीत. तुमचा जो टी व्ही आहे तो एकदम पटकन असा क्लीन होईल.
त्यानंतर आता पुढचा वापर, तर जे आपली काचेची भांडी असतात ती जर आपण साध्या कापडाने जर घासून अशी पुसली तर त्यावरती स्क्रॅचेस येऊ शकतात किंवा असं पांढरट असं डाग दिसतात त्यावरती, म्हणजे जी काच आहे ती पूर्ण क्लीन दिसत नाही. तर त्यासाठी तुम्ही या मायक्रोफायबर क्लॉथचा वापर करू शकता. भांडं जे आहे ते एकदम कोरडं करून घ्यायचं आहे ओलं असलेलं, आणि त्यानंतर काच पाहायची आहे, एकदम ट्रान्सपरंट अशी होते, एकदम आरपार दिसतं सगळ्या गोष्टी. त्यावरती पांढरासा थर चढत नाही किंवा जी काच आहे त्यावरती डागही दिसत नाहीत. तर बघू शकता ग्लास किती स्वच्छ झाला आहे तो आणि स्क्रॅचेस पण येणार नाहीत ग्लासवरती यामुळे. तर या कापडाचा तुम्ही वापर कोणत्याही काचेचे भांडे साफ करण्यासाठी करू शकता. आता पुढचा वापर म्हणजे घरातल्या काही वस्तू असतात, म्हणजे माझ्याकडे इथं सेंटर टेबल आहे, त्यावरती ही जी काच आहे ती पुसण्यासाठी किंवा घरातले आरशे हे देखील पुसण्यासाठी या कापडाचा तुम्ही वापर करू शकता. तर मी कापड अगदी थोडंसं ओलं करून घेतलं आहे आणि ही काच पुसून घेते आहे. तुम्ही बघू शकता एकही डाग यावरती दिसत नाही आहे किंवा स्क्रॅचेस देखील येणार नाहीत आणि जी धूळ वगैरे असते ती इकडे तिकडे जात नाही, या कापडावरती साठली अशी जाते. तर हे कापड वापरल्यामुळे काय होतं, जरी हे कापड ओलं असलं तरी देखील आपल्या ज्या काचा आहेत किंवा आरशे त्यावरती पाण्याचे डाग दिसत नाहीत. याच प्रकारे तुम्ही घरातले आरशे किंवा कुठल्याही प्रकारचे आरशे असतील तर ते साफ करू शकता. त्यानंतर पुढचा वापर म्हणजे घरातली धूळ वगैरे पुसण्यासाठी. तर इथे मी टेबलावरची धूळ पुसून दाखवते तुम्हाला. तर बघू शकता आपण साधं कापड वापरलं तर धूळ झटकली जाते, म्हणजे इकडची धूळ तिकडे उडते. तर या कापडामध्ये धूळ एकदम चिकटली जाते, बिलकुल पण धूळ इकडे तिकडे होत नाही. तर एका जागेची धूळ पुसली की दुसऱ्या जागे ती लागत नाही, या प्रकारे पटकन अशी स्वच्छ होते. तर कोणत्याही प्रकारचे फर्निचर पुसण्यासाठी किंवा खिडक्या दरवाजे पुसण्यासाठी तुम्ही या कापडाचा वापर करू शकता. किचनसाठी आपल्याला वेगळे कापड ठेवायचे आहेत आणि घरातलं फर्निचर किंवा इतर जागा पुसण्यासाठी वेगळे. हे जे मायक्रोफायबरचं क्लॉथ आहे ते इझिली बाजारामध्ये मिळतं. तर घरातल्या वस्तू किंवा किचनमध्ये कशी साफसफाई करायची या कापडाने ते तर आपण पाहिलंच, पण तुम्ही गाडी देखील या कापडाने साफ करू शकता. फोर व्हीलर किंवा टू व्हीलर मस्त अशी साफ होते. त्यावरची जी धूळ आहे ती इकडची तिकडे जात नाही, या कापडाला चिटकून राहते. त्यामुळे आपली जी गाडी आहे ती मस्त अशी स्वच्छ होते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते नक्की सांगा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. Thank you.